खेडा तालुक्यातील मालपूर येथे अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांवर पथकाची धाड, काही कागदपत्रे, स्टॅम्प पेपर जप्त.
डी कॉमा डिसेंबर दोन हजार सोळापर्यंत रुपये चोपन्न हजार व्याज कंसात एकूण महिने छत्तीस अशी एकूण रक्कम रुपये एक लाख चार हजार फुल स्टॉप. त्याखाली दिनांक त्याखाली दिनांक दोन आठ दोन हजार पंधरा रुपये वीस हजार रोख. डिसेंबर दोन हजार अठरापर्यंत.
मालपूर गावातील अर्जदार जगदीश वसंत भावसार यांनी अर्ज केला असता त्या अनुषंगाने आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मालपूर येथील भवानी नगरातील उत्तम माळी व सौ जिजाऊ माळी यांच्या घरी अवैध सावकारी व्यवसाय करतात म्हणून तक्रार दाखल केली असल्याने दुधाप्पा शिरगावे सहाय्यक निबंधक शिंदखेडा धाड टाकली असता काही कागदपत्रे, पावत्या, स्टॅम्प पेपर सापडले असून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवणार आहेत. तरी पाच ते दहा तास चौकशी करण्यात आली, तपासणी करण्यात आली. त्यावेळी शिंदखेडा सहाय्यक निबंधक दुधाप्पा शिरगावे, उपजिल्हा प्रबंधक मनोज चौधरी, धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार रोजी ठीक बारा वाजता धाड टाकली आहे. त्यावेळी दोंडाईचा पोलीस अधीक्षक अविनाश दहिफळे, पोलीस अधिकारी देविदास चौरे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय शिंदे, महिला पोलीस पूजा आहिरे, महिला पोलीस वैशाली सोनवणे यांचे सहकार्य लाभले. तसेच शिंदखेडा तालुक्यातील पथक शशिकांत साळवे, सहकारी अधिकारी मनोहर माळी या पथकांनी पंचनामा सुरू केला असता तब्बल पाच ते सात तास सखोल चौकशी केली. पुढील कारवाई काय होते याकडे मालपूरकरांचे लक्ष लागून आहे.
आज मालपूरमध्ये श्री भावसार यांनी अर्जदारांनी अर्ज केला आज अवैध सावकारीखाली आणि त्यांनी उत्तम माळी आणि जिजाऊ माळी यांच्या विरोधात अवैध सावकारी करत असल्याची तक्रार या कार्यालयास दाखल केली. त्यानुसार सदर तक्रार आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक यांना देण्यात आली. देण्यानंतर माननीय मनोज चौधरी, जिल्हा उपनिबंधक धुळे आणि माननीय पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आपली जी टीम आहे, पथक आहे, ते प्राधिकृत करण्यात आले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही धाड अवैध सावकारीकडे धाड टाकण्यात आली.